श्रीमंत राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार ही नवीन पिढीला इतिहासाशी जोडणारी ठरणार आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. प्रभादेवी येथील पु. ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकॅडमीमध्ये आयोजित तलवार प्रदर्शन व लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की नागपूरच्या भोसल्यांचा पराक्रम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. युनेस्को मान्यता प्राप्त किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वस्तू या वारशाद्वारे आपण आपल्या इतिहासाशी पुन्हा जोडले जातोय. हा गौरवशाली वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली हजारो ऐतिहासिक वस्तू भारतात परत मिळाल्या असून ही प्रक्रिया पुढेही सुरू राहील, असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. या सोहळ्याला सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, मुधोजी राजे भोसले, आमदार श्रीकांत भारतीय, आमदार संजय उपाध्याय, आमदार राणा जगजितसिंग पाटील, आमदार संजय कुटे, सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी, संचालक मिनल जोगळेकर, संचालक डॉक्टर तेजस गर्गे तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
भोसल्यांचा इतिहास देखील इतका पराक्रमाचा इतिहास आहे आणि हा देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे असा प्रयत्न करणं हे देखील गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं असा जर प्रयत्न करायचा असेल तर इतिहासाशी नवीन पिढीला जोडावं लागतं आणि जोडायचं असेल तर त्याला निमित्त लागतं आणि ते निमित्त म्हणजे ही तलवार आहे की ज्या तलवारीमुळे आपण या इतिहासाशी जुडू शकतो. आणि मला विश्वास आहे की ही तलवार नागपूरला जाईल, इतर ठिकाणी जाईल, तसा तसा हा इतिहास हा आपल्या नवीन पिढीकडे जाईल, नवीन पिढीला देखील हा इतिहास समजेल आणि कशा प्रकारे आपल्या हिंदवी स्वराज्याचा विस्तार हा या सगळ्या भागामध्ये झालेला आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. या निमित्ताने मी सांस्कृतिक खात्याचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपले युनेस्कोचे 12 किल्ले असतील, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं असतील, आपल्या खऱ्या इतिहासाशी आपण पुन्हा जुडले जातो आहोत. आपल्या इतिहासाचा पुन्हा एकदा भाग होण्याची संधी या निमित्ताने आपल्याला मिळते आणि आपला जो दैदिप्यमान इतिहास आहे तो पुढच्या पिढीपर्यंत जातोय. याकरता आमच्या सांस्कृतिक विभागाने केलेलं हे जे काम आहे हे खरोखर अतिशय चांगलं आहे आणि म्हणून मी आशिषजी आणि पूर्ण विभागाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि यापुढेही आमच्या हिंदवी स्वराज्याच्या आणि मराठा साम्राज्याच्या खुणा ज्या ठिकाणी जशा स्वरूपात आम्हाला प्राप्त होऊ शकतील त्या प्राप्त करण्याचा प्रयत्न आम्ही सुरूच ठेवू आणि त्या सगळ्या गोष्टी आमच्या आम्ही परत आणू. कारण आमच्या पंतप्रधानांनी देखील हजारो गोष्टी ज्या भारतातनं अशाच प्रकारे आमच्या इतिहासाचा भाग पण कोणीतरी लुटून नेल्या आहेत त्या परत आणण्याची सुरुवात केलेली आहे. हजारो गोष्टी परत मिळवलेल्या आहेत. तशाच आपणही या गोष्टी परत मिळवण्याचा प्रयत्न करू हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा श्रीमंत राजे मुधोजी भोसले आणि आशिषजी आणि त्यांच्या विभागाचं मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
Slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day.
No, I don't take shit. I got no love for the fakeness.
Yeah, I'm tired as shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great.
If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
I don't wanna go to work, 'cause my boss is a jerk, and I'm not even that paid.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
I need a change in my life, 'cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy.
If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.
Hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket.
Everything I do so instinctive and so passionate.
I'm going on a trip and I don't plan to visit.
Every word I move so descriptive like an adjective.
I'm gonna stay there till I feel like I'm winning, oh.
I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it.
And this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all.
I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and
We all got dreams, we all want things.
The pettiness, a reflection of the emptiness.
But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be?
Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior.
Do you believe we can do anything?
Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag.
But what you gonna do for it? How you gonna move for it?
I want you to hear words, you can say them back.
What you gonna be?
I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah.
Now that I've been put through.